नमस्कार मंडळी, तर कसे आहात सर्वजण? शंभू ढेरे ब्लॉग्समध्ये, शंभू ढेरे ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर गेले दोन दिवस रक्षाबंधन होतं, त्यानिमित्त आम्ही मामाच्या गावाला आलेलो होतो. आणि काल विटला खूप पाऊस झाला. मी विटला नसल्यामुळे तो ब्लॉग बनवू शकलो नाही. आणि आणि नाना, आमचे नाना आज आम्हाला घे घ्यायला आले होते. इथं खूप असं छान वातावरण आहे,
मी ना मी
खूप असं छान वातावरण आहे. या स्वच्छ आणि चांगल्या वातावरणामध्ये दोन दिवस कसे गेले ते कळलंच नाही. आणि मामाच्या गावाचा आनंद खूप वेगळा असतो, तुम्हाला तर ठाऊक आहे. आणि काल विटला खूप पाऊस झाला, विटला खूप पाऊस झाला. मी इकडे आल्यामुळे तिकडला ब्लॉग काय बनवू शकलो नाही. आणि मी असेच नवीन नवीन ब्लॉग बनवणार आहे. लाईक करायला विसरू नका बरं का. आणि असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी शंभू ढेरे ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आम्ही मामाच्या गावाला आलो. माझ्या आमच्या नाना गुणाला हंडरा राजा चेक करा. बघितलं तुम्ही? पकडला.
आता
त्यांना पकडायला पकडून ना. मला मला मला
तर आम्ही मामाच्या गावाला येताना राज नर्सरीमध्ये रोपं घेण्यासाठी थांबलो होतो. ही वांग्याची आहे, ही झेंडूची आहे आणि ही टोमॅटोची आहे. टोमॅटोचे खूप लहान आहेत आणि ही झेंडूची झेंडूची रोपं मी खास महालक्ष्मीसाठी घेतले आहेत. आणि मोठे झाल्यावर मी तुम्हाला याचा ब्लॉग बनवून टाकणार आहे. आईपाशी रोपं ठेवूया. आई, चला आता आपण जाऊया. तर आम्ही रोपं घेतलेले आहेत आणि हा नगर सोलापूर रोड आहे, इकडे करमाळा आहे. तर आम्ही मधनं झाले रोडवरनं आम्ही जाणार आहे विटला. चला तर जाऊया, आईस्क्रीम खायला या. तर नर्सरीतनं आम्ही रोपं घेतल्यानंतर काही अंतरावर दूर आल्यानंतर आम्ही आईस्क्रीम खाण्यासाठी थांबलो होतो. तर या आईस्क्रीम खायला छान छान.
माझी नानी आईस्क्रीम खाल्ली, माझ्या नानाने आईस्क्रीम नाही खाल्ली, म्हणून नानाला आईस्क्रीम नाही खाल्ली. मला नानाला सबस्क्राईब करा.